नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 15 सप्टेंबर 2025. आज आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज प्रथम दर्शनी पाहणी केली असता आणि आडतदारांशी चर्चा केली असता कालच्या परवाच्या तुलनेत फ्लावर कोबीची आवक आपल्याला आज पावसामुळं कमी झालेली पाहायला भेटत आहे. अशाच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासनाने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात लाईक करा, मोठ्या प्रमाणात शेअर करा. मी सर्व व्ह्युअरचे सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्हला पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे.
65, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये. किती आहे?
कोबी.
मामे याचं करता जरा नको ना. काकडी घ्या ना. दिल्लीवाले काय रे? अरे मग माझी गाडी होत नाही त्या. अरे नाही, सगळे बीट मी एक बीट नाही घेतलं.
साहेब जा पुढं.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
दोन पण तुला कर, मी किरकोळ गायला घेत बसू मग.
जरा नाच गाण जरा खेळ खेळ करत दे रे त्याला, दे.
तू खेळ कमी करीत जा जरा.
त्याचं नाव लिही ना आपल्या गाडीत. काय गाडी आपल्या अगोदर लागली.
गाडी मी 2 मिनिटात उरी.
आणि
आता 2 मिनिटं देतो तुझी गाडी. बोलू का? बोलो.
बोला.
गाडी तर
10, 20, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. बोलतो म्हणला.
लगेच बोला नेरकर.
60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये मांडी यम मार्का.
6 रुपये किलो झाली कोबी.
हे किती? 10, 20, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. बोलतो म्हणला. 50 रुपये चलतंय का? 50 रुपये, 50 रुपये तीन वार.
फ्लावर 5 रुपये किलो झाली.
किती या?
कोबी
चला पुढे.
गेले झाली.
आज नाही परत बेकार साहेब.
10, 15, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. बोलतो म्हणला.
कोबी.
50 रुपये, 50 रुपये. बघून घ्या, मला हात लावा, बघून घ्या. काय गडबड करायची नाही. काय
घरच्या सारखं.
चला चला.
चल रे.
40 मांडावली.
नाही नाही, 50 झाले.
मांडा ते अजून 6 वाढ
50 रुपये देणार दे रे. 40 मान म्हणजे काय ते काय?
5 रुपये किलो झाली कोबी, 5 रुपये किलो.
तुम्हाला एका ठिकाणी माल नाही घेतात का रे एकदम? इथं पाच, तिथं पाच, तिथं पाच नालायक हो.
100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 30, 40, 50 रुपये, 151 रुपये, 151 रुपये, 151 रुपये, 151 रुपये तीन वार पूजा कंपनी.
फ्लावर
हा.
15 रुपये किलो झाली फ्लावर.
तुम्हाला काय एक ठिकाणी माल घ्यायला तू एक.
मी वकलाच्या वकला घेतोय अख्खी, मी वाटून नाही घेत.
मग मी पण मोकळं नाही ना, मी पण
घे ना अख्खं वकल होय ना बाजूला.
नाही नाही, 8 नाही.
चला 10 रुपये,
फ्लावर.
थांबव जराशी.
10 रुपये बोलतो कोणाला? हो 10 रुपये.
10 रुपये का
बदला फ्लावर.
हा तीन वार मार रे.
करपियल?
हे किती आहे?
बदला फ्लावर 10 रुपये किलो झाली.
हो, दाबू नका हो.
10 रुपये.
दाबू नका.
कितलेले ते?
चला 10 20 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 55 60 रुपये, 3 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 95 100 रुपये तीन वार.
10 रुपये. फ्लावर.
दे रे चार चौकर ना.
100 रुपये 10 किलो झाली फ्लावर.
मला वर सगळं पिकले.
त्याच्यामध्ये एक बाजूला काढून घेतली.
सगळं सोनं आहे शेट, आता काय सांगा, काही तुम्हाला बोलायचं नाही, आम्ही ऐकायचं फक्त.
फ्लावर.
कशी निक्षी बघ
राम राम.
मोंडीत.
काकू जरा थांबा इथं, मॅटर मोठा आहे.
10 20 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये बोलतो म्हणला, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये.
हा बारका खेळ नाही ना, हा मॅटर मोठा असतो आपला.
माती काही सडलेलं नाही, काय नाही, एक नंबर आहे. करपा नाही, काय नाही मला आता पर्याय नाही त्याला, भिजल्यावर काय करणार आहे? 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये. ए मार्का दे रे.
8 रुपये किलो झाली फ्लावर, 8 रुपये किलो. घेवा लागे.
किती आहे या? किती आहेत? हा इकडे ये रे, ये विनया, विनोद इकडे ये रे.
हो, 8 आहे 8. बोला ना.
चला 50 55 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 80 रुपये. चालते का? सुपर आहे. हे बघ 1 2 3 सारखा टॉप ट्रेन आले. चला 80 रुपये. आणि
आमच्या पोरांनी ना बोर्ड लावून ठेवला मोठा बॅनर, मुलाची वगैरे जाणे केली. मोठं बॅनर इथं लावून राहतो, इथं लावून.
चला 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये. तीन वार माणूस VIP मार्का.
8 रुपये किलो झाली फ्लावर.
VIP 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये PL मार्का.
बादला फ्लावर 10 रुपये 10 किलो झाली.
लय पाऊस आहे.
पावसाने अत्यंत
याची बाईट घे ना.
50 60 70 75 80 81 85 90 91 92 95 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये शिवमार्का.
फ्लावर
हे किती?
100 रुपये 10 किलो झाली फ्लावर, 10 रुपये किलो झाली फ्लावर.
तिथली पट्टी वर ठेव रे समोर.
चला 50 60 70 75 80 90 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. बोलतो कोणाला?
अच्छा है. एक कर रे बाबा. चला, 100 रुपये चलता है सेठ, 100 रुपये में जा रहा है.
देवाले पाहिजे चला.
मांडू का मान? 100 रुपये फैयाज मार्का ही बात नाही का? चला, 10 रुपये,
100 रुपये 10 किलो झाली फ्लावर.
10 रुपये, 10 रुपये, ओके मार्का.
हे नाव लाव ना भाऊ.
10 रुपये 10 किलो झाला बदला फ्लावर.
नाव लाव ना.
ए
अरे माधुर तुमचं लगेच उभं राहायचं बोकड तुम्हाला.
ए, तू शूटिंग नो करते. 25, 30, 35, 36, 38, 40, 41, 41, 41, 41.
मला माहिती ते काय करतात. कोबी वल्ला माल आहे,
वायजर व्हरायटी पाहिजे.
वायजर व्हरायटी कोबीची, वल्ला माल आहे.
1 किलोच्या वरती गट्टा आहे.
मालाची अवधूत सर सांगतायत, मालाची साईज मोठी आहे,
चला, 41, 41, 45, 45,
बिग बिग
तर मग हात गेला पाहिजे,
45. नाही नाही,
मोठा माल आहे.
हात गेला पाहिजे.
45 नाही.
मान रे मामा चल, मान मामा चल.
60, 60, 45, 45, 50 मान रे आपला माणसं.
अरे मान 45 चल.
चल
5 रुपये किलो, 5 रुपये किलो झाली
ए 5 10 रे मला बघ, मला फक्त 15 करा.
दे 10. 8 करो.
सगळे किती आहे? सगळे किती आहेत?
किती आहे? चला, मला खूप आले.
कोबी.
दोन मामा.
2
हो, शेवटचा कोण?
50, 55, 60, 61, 62, 65, 70, 71, 72, 75, 75, 75 मान पूजा कंपनी. चल,
75 रुपये 10 किलो झाली कोबी. माल थोडा बारीक मिडियम साईज होता.
200, 250, 300, 350, 400.
फ्लावर
चला, ए 14 वक्कले कमाल एकदम. चला बोला. चला, 100 रुपये, 100, 110 रुपये, 20 रुपये, 30, 40, 50, 51 रुपये, 151 रुपये, 151 रुपये, 151 रुपये.
माल दाखव भाऊ.
बोलतो कोणाला पुढं? 151च्या पुढं ऐक कोणी?
आमरे जरा बघू दे ना तू, गडबड घालू तू.
हे असं काही कोंबडी
चालले भाऊ.
माल चांगला आहे, क्वालिटी माल सुक्का आहे त्यातल्या त्यात.
सुक्का माल आहे, सकाळी आलेला आहे लवकर.
152 रुपये, 53 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये.
प्रचंड पावसात पण शेतकऱ्यांनी मेहनत घेऊन माल काढलाय.
निम्म नाही माझा वाऱ्या पर्सनल. 160 रुपये, 61, 62 रुपये, 162 रुपये, 63, 65 रुपये, 165 रुपये.
पर्सनल तू.
हा 66 रुपये, 70 रुपये, 170.
ए 5 कर रे.
वाटप नाही रे, वाटप नाही, वाटप नाही. सगळं तुमची ते मागून
ठीक आहे, दोन कर दोन.
मी तुमची त्यात मला
अजून वाढव, अजून वाढव.
170 झाले. बोल मला पुढं. 170 रुपये एक वार, दोन वार, 71 रुपये, 171 रुपये तीन वार दे.
171 रुपये 10 किलो झाली फ्लावर. चांगला क्वालिटी माल होता, सुक्का माल होता.
माझा 10 रुपये तीन वार.
भाऊ आपल्यावाली फ्लावर आहे ना? कोणती व्हरायटी आहे? काय?
Pearl white.
Pearl white. माल सुक्का आणलाय. काय बाजार भेटला?
171.
171 रुपये 10 किलो. चांगली फ्लावर पिकवली. किती एकर लावली आहे?
ही अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे. ठीक आहे, ठीक आहे. चांगला माल पिकवलाय, अभिनंदन.